नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आमच्या झाडाची विरळणी चालू आहे. विरळणी म्हणजे छाटणी. औषध मारताना थोडा प्रॉब्लेम येतो, त्यामुळे झाडाची विरळणी करत आहे. बघू शकता, औषध मारताना त्या फळांपर्यंत पोचत नाही, त्यामुळे झाडाची विरळणी करून घ्यावी लागते. ह्या पट्ट्यात, मधल्या पट्ट्यातून मग चालता येत नाही, त्यामुळे पण बऱ्यापैकी विरळणी झाली आहे. आता औषध बऱ्यापैकी झाडापर्यंत पोचेल. झाडाची सेटिंग पण पाहू शकता किती झाली बघा.
घरी गेले गेले म्हणलं साथ पाहिजे. <laughs> जोडी असलं नसलं म्हणजे काय, थोडी सहा पाहिजेत ना.
दुसरी लेबर कुठे गेली आता?
गेली रे.
जेजुरी.
मांडव्यात होतं काम.
बाग विरळायला गेलती का?
ती आज केळ बांधायची होती.
हां हां.
गेल लग्नाला मालक. लग्नाला गेल लग्नाला ना मालक त्यांच्या.
बलना ना कुठं लग्नाला गेले का कुठं?
फलटण.
फलटणला गेलते.
आता हे बी फलटणलाच गेले.